कोण इकडे? चहा प्यायची का तुला? चहा प्यायची शिवा? पॅन्ट घाल मग, पॅन्ट घाल, पॅन्ट घाल ना.
तुझी पॅन्ट कुठे शिव?
पुढच्या कॅमेऱ्यानं लगेच काही दिसेना आता.
थोडा फार दिसत होता, आता दिसायला नाही.
लगेच नाही.
बरं बाई. तुम्हाला फोन घे नाही फक्त आता. हं? हो.
हो.
घ्या नाही तर नाही, मला घ्या.
तुला येऊ घेईन मग.
नाही गं बाई, मला नको.
थांब रे. मा फोटो काढ, मा मा काढ. Shivansh. दिसतोय का मी? चहा घ्यायची आपल्याला. कुठे कोण आहे पाय बरं, कोण आहे? मम्मी दिसते का पाय बरं मम्मी?
पॅन्ट घाल ना तू. समजे.
दिसली मम्मी, दिसली शिवा, मम्मी दिसू राहिली.
पडशील तसंच मागं. त्याला घ्या. पड.
इकडे रे. काय तोंड कसं बघ.
याला कपडे तरी ते फी तरी भरायची हो.
हो.
2,000 रुपये तरी भरणे ना. मागच्या वर्षी म्हणा काही ते नाही मग. बोलत ते आपण बोलत नाही काय आम्हाला.
मागच्या वर्षीचे पुढच्या वर्षीचे
नाही, माझे मित्र म्हणते ते थकल्यावर बी ते म्हणते त्या म्हणते ते म्हणते नाही नाही ते आता ते आपल्याला म्हणणार नाही. ते ते सर ते बरोबर.
त्यांना त्यांना माहिती आहे गरीब आहे.
ते ते म्हणे. ते म्हणते, आम्ही कसं करायचं मग? थांब.
सगळे जाते म्हणा, एक पोरगी शिकल्या काय होतं लई तशी.
सगळे असंच म्हणतात राहते.
<laughs> आपण मग काही इकडून घ्या त्याला तर घे बरं की इकडं ती वेळी तिकडं.
खाली ठेव, तुला चहा घेते मी. तू बाई तिकडे, मी चहा आणते तुला.
इकडे शिवा, चाल शिवा इकडे. नाचतो काऊन? हा आता मला खरं वडशील का तू? चहा प्यायची आपल्याला, चाल. नाही प्यायची? मी तर पिणार आहे भाऊ. इकडे याय, इकडे याय, तिकडे नको जाऊ.
समा.
<laughs> श्याम्या
हा धर तू चहा धर बरं.
धर, तू पिऊन घे शिवा.
तिकडे उभा राहून पी, पप्पा जवळ, पप्पा जवळ उभा राहून.
पडाली आता ते.
हाव ना, म्हणूनच म्हणलं इकडे उभा राह.
बैशीड.
हा बसत तर नाही खाली.
ते चहा सांडीन ते सगळं अंगावर.
दूध टाकू दर्शी, कुठं चालला?
कुठं?
हा इड उभा राह, इड.
हा बोबड कांदा.
दूध टाकू पाय भरला किंवा दूध टाकू.
दमान पिन मग. काही गडबड आहे काही? गडबडीचं काही नाही ना विषय एवढा.
दम्मान पी धरा बरं का.
दमन पी शिवा, दमन पी चहा. हे बघा मित्रांनो, Shivansh चहा पितोय.
<laughs>
<laughs> दमन पी, हसू नको, दमन पी.
तिकडे नको जाऊ.
सांडन बर का. दमन पी. पिला का? फिनिश झाली? फिनिश फिनिश कर, फिनिश.
पी पी.
हा फिनिश. हे बघा मित्रांनो, Shivanshने
पप्पाकडे दे.
चहा फिनिश केलेली आहे.
दे इकडं. संपली आतील उभं राहायचंय. फोटो काढून पप्पा तिथं उभं राहायचं. तिथं उभं राह.
इकडे चल. हस दर्शिक, हस हस <laughs> हस हस बाई.
<laughs>
शिवाने हस ना, मारू कोण राहिली?
तर राग आला ना हो.
रड मग रड. इकून नाही दिसत. आता इकून आलो.
चहा सांडन.
हा भांडे दिसू राहिले की नाही भांडे? नको ते पडन. नमस्कार मित्रांनो, या चहा घ्यायला.
कसं म्हणतात शिवा?
चहा घ्यायला या मित्रांनो.
नमस्कार म्हण इकडे पाय.
नमस्कार
असं नमस्कार असं म्हणताय. पप्पाला म्हणून दाखव नमस्कार. असं हात हात जोडून या बाय. नमस्कार
नमस्कार म्हणणं बाई.
म्हणणार.
शिवानी
नमस्कार नाही म्हणत. हा बाय, हा बाय.
मार मम्मीला मार.
चहा पिऊन दे, मग चहा सांडून जाईन बरं. चहा.
ते पप्पा काय काय पाहिजे, काय म्हणतो तुला पाहिजे? चहा चहा पितो कोण? चहा चहा पितो कोण?
या मित्रांनो चहा घ्यायला, चहा घ्यायला या मित्रांनो. पडशील ना तसा ऐ.
हम्म.
पडशील ना.
सगळं दोन्ही पाय वर ठेवून राहिलं आणि उभा राहिलं, पडशील ना.
येडा काय तू? पाय मारू राहिलं मला.
चहा सांगेल ना रे तू शिवा.
मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
झालं चालू.
<laughs>
लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
आमचं चॅनल मॉनिटाईज झालेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळं
दे तू कॉल नाही पाहिजे आता.
चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. हा लय दिवसाबाद व्हिडिओ करू राहिलो आता. बरं होते तवा लाईव्ह केले दोन स्टार्टअप, त्याच्यामुळं ते चालू ठेवायला पाहिजे होते.
आपण बंद कर, किती दिवस फोन करीत नाही.
हा लाईव्ह तरी केले ते मधी मधी,
ह्या आपण व्हिडिओ नाही केले, लिहिल्यावर गेलो किती व्हिडिओ ते केले असते.
व्हिडिओ नाही केले. हा म्हणजे तो लोक व्हायला नव्हता ना. निदान दिसन तरी किती पैसे उराले किती नाही, कोणा किती व्हिडिओ किती येत्या. 4 आणि 5 पैसे असे येते ते एक कठीण येत,
किती आले?
म्हणजे थोडे थोडे होऊन येते ते. काही व्हिडिओचे 1 रुपया, काही व्हिडिओ 5 रुपये, म्हणजे पहिले पहिले काहीचे 100 रुपये.
असं आहे का? हा सर असं का?
हा
आता तर लईच अवघड झालं ग बाई आता फोन. तुम्ही शिवाला सांगा की
स्वतः
ते पण काय करू माझ्या
पण मग पैसे चालूच झाले तर पहिलं पेमेंट येऊस तर ना 8,000 रुपये होऊस तर थांबा लागत.
भांड्यांची हं? मग लगेच
पहिलं पेमेंट येतं मग $100, 8,000 रुपये.
मग 8,000 जा होतील तेव्हा मग ते एक येतील, तो लोक नाही येत मग. मग त्याच्यानंतर मग किती बी आले ना महिन्याला, तर ते मग जेवढे झाले तेवढे जमा.
चाल तिकडं मध्ये चाल, मध्ये चाल, मध्ये चाला, मध्ये मध्ये मध्ये.
फक्त पहिलं पेमेंट जे आहे ना ते 8,000 राहतं.
पण मग हे पैसे किती असेच येते ना?
कसे?
तू म्हणते कधी दोन कधी पाच.
हा ना, व्हिडिओचे, व्हिडिओला जेवढं लोकांनी पाहिलं समजा.
जादा लोकांनी पाहिलं तर जादा पैसे असं आहे का?
जादा पैसे. हा, मग एका व्हिडिओला 1000 बी येऊ शकते आणि एका व्हिडिओला 1 लाख बी येऊ शकते.
पाहिल्यावर का?
पाहिल्यावर.
असं राहतं ते.
हम्म.
पण आपल्याला जादा लोकच नाही पाहतात का?
हा, पण मग आता चांगले बनवतो ना, निदान थोडेफार रिचार्ज पुरते आले तर गंज झाले महिन्याला.
या बाई, पप्पा चाल चाल इकडे चाल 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 चाल. पॅन्ट घालून घे, चाल पटकन.
पाच तसं काही काही शॉर्ट व्हिडिओ ते किती हजारच्या पुढे गेलते. हे बी आता थोडे कमी व्हायला लागलेत, नाही हे बी किती हजार हजार एकटी लाईव्ह राहत होते. कॅमेराच खराब.
लगे दिसू सुद्धा नाही राहिले काही त्याच्यात.
कॅमेरा एक तर साफ करणे त्याला काढून.
हा काही दिसू नाही राहिलं. चाल पुढं काय, चाल पुढं चाल ना पुढं. हा नाही.
ते पहिलं पेमेंट येऊस तर कोणालाच नाही म्हण नाही.
मला नाही कोणाला लई मजा येतो.
पहिलाच पेमेंट येऊस तर.
कोणाला सांग म्हणा. त्या पहिले लोक पाहिलं कशी भांडणं करू राहिले. अरे मारवाय घे शिवा, तुला मारायला येणार ते आता. पटकन पॅन्ट घाल म्हणत्या. शिवान पॅन्ट नाही घातली आमचं दादाना आम नाही घातली अशी म्हणते ते. नाही म्हणत का?
लाईव्ह या मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आमचं चॅनल आजच मॉनिटाईज झालेलं आहे, त्याच्यामुळं आजपासून आम्ही व्हिडिओ बनवण्यास पुन्हा चालू करतोय. खूप दिवसापासून व्हिडिओ बनवलेले नाही आहे, त्याच्यामुळं चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत आम्ही व्हिडिओ बनवणार नव्हतो, परंतु आमचं चॅनल आता मॉनिटाईज झालेलं आहे. लाईव्ह या मित्रांनो.
बॉम्बे बीट. मित्रांनो, आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे राहतो. तुम्ही कुठे राहता मित्रांनो, कमेंट करून सांगा. आमचे व्हिडिओ बघा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या प्लीज. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, कमेंट करा तुम्ही कुठून आमचे व्हिडिओ बघतात. अमित यादव भैया, हमको 150 रुपये का ज़रूरत है, आपसे कब से मांग रहा है. वेदांत लाडे हाय. वेदांत भाऊ लाडे, चॅनल सबस्क्राईब करून घ्या प्लीज. वेदांत लाडे, मैं छत्रपति संभाजीनगर जिला में रहता हूँ.
अमित यादव, आप चैनल सब्सक्राइब कीजिए, हमारा चैनल सब्सक्राइब कीजिए, वीडियो देखिए. वेदांत लाडे, श्रीकांत चव्हाण, श्रीकांत चव्हाण यांनी खराब कमेंट करताय, त्याच्यामुळं श्रीकांत भाऊ काही चुकलं असेल तर तसं सांगा, परंतु कमेंट वाईट करू नका. वेदांत लाडे, क्या करते हो काम? मैं शेतकरी हूँ, फार्मर हूँ, खेती करता हूँ. आप क्या करते हो? वेदांत लाडे, ओके. मित्रांनो, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा मित्रांनो. मैं बॉडी मसाज का काम करता हूँ. ओके. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा.
प्लीज चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. 20 मिनटं झालेले आहे लाईव्ह चालू करून, पण अजून जास्त लाईक आलेलं नाही आहे. प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.